सोलापूर : तिरूपतीमधील पद्मावती देवीला पद्मशाली बांधव माहेरची साडी अर्पण करणार. तिरुपती नजीकच्या तिरचानूर येथील श्री पद्मावती देवी मंदिरात सालाबादाप्रमाणे नोव्हेंबरमध्ये ब्रह्मोत्सव होणार असून या उत्सवात दिनांक 30 नोव्हेंबर रोजी सोलापुरातील पद्मशाली बांधव देवीला माहेरची साडी अर्पण करणार आहेत, अशी माहिती पद्मशाली श्री पद्मावती देवी ब्रह्मोत्सवम संस्थेचे संस्थापक जनार्दन कारमपुरी व अध्यक्ष अंबादास भिंगी यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत दिली. भगवान व्यंकटेश्वर अर्थात बालाजी यांच्या पत्नी श्री पद्मावती देवी या पद्मशाली समाजाच्या कन्या आहेत. तिरुचानूर येथील श्री पद्मावती देवी मंदिरात दरवर्षी ब्रह्मोत्सव साजरा केला जातो. या उत्सवात गत 15 वर्षापासून सोलापूरच्या पद्मशाली बांधवांना पद्मावती देवीला माहेरची साडी अर्पण करण्याचा बहुमान मिळत आहे. यंदा हा उत्सव नोव्हेंबरमध्ये असून 30 नोव्हेंबरला सोलापुरातील पद्मशाली बांधव पद्मावती देवीला माहेरची साडी अर्पण करणार आहेत. याकरिता सोलापुरातील समाज बांधव हे 29 नोव्हेंबरला तिरुपतीला रवाना होणार आहेत. तेलुगुमध्ये माहेरची साडीला पुट्टिंटी पट्टुचिरा असे संबोधले जाते. गत 15 वर्षापासून सोलापुरातील पद्मशाली समाज बांधव हे सपत्नीक तिरुपतीला जाऊन पद्मावती देवीला माहेरची साडी अर्पण करीत आहेत. पद्मशाली श्री पद्मावती देवी ब्रह्मोत्सव संस्थेच्या पुढाकारातून हा उपक्रम राबवला जात आहे. यंदाच्या उत्सवात माहेरची साडी अर्पण करण्यासाठी सोलापुरातील पद्मशाली बांधवांसाठी प्रति जोडपी 15,001 रुपयांची देणगी शुल्क असून यामध्ये देवीचे महावस्त्र, माहेरची साडी, प्रवास व निवास व्यवस्था केली जाणार आहे. या उपक्रमात सहभागी होऊ इच्छिणाऱ्या समाज बांधवांनी श्रीधर सुरा, मोबाईल नंबर 9175931888 व नागेश सरगम, मोबाईल नंबर 9096562123 यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन संस्थेच्या वतीने करण्यात आले आहे. या पत्रकार परिषदेला संस्थेचे सचिव अजय पोन्नम, खजिनदार गणेश सरगम, सल्लागार रामचंद्र जन्नू, दामोदर पासकंटी आदी मान्यवर उपस्थित होते.